News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
आमचं चुकीच्या कामाला समर्थन नाहीच आहे. मी तुम्हाला म्हणतानाच काय म्हणलं, तुम्ही तुमची चुकी करा, शिक्षा असेल तिथं त्याला दंड करा, पण त्याचं स्मार्ट मीटर साठी तुम्ही हे करताय का असं आम्हाला आता वाटायला लागलंय.
ते स्मार्ट मीटर बसू नका म्हणतो, मग कशाला बसवता मीटर तुम्ही? स्मार्ट नाही.
स्मार्ट मीटरसाठी आम्ही नाही करत.
तो मग इथं काय तुम्ही अहो इथं सगळे गोरगरीब घर, तुम्हाला याच्यात कोणत्या वीज चोरीच्या वीज इथं काय एसी आहेत का फ्रीज आहेत का काय?
मला सांगा, इथलं ऐका ना, इथलं कोणाचं मीटर आम्ही स्मार्ट मीटर फक्त काय करा,
चला बरं कोणत्या बी घरात बघू आपण. तुम्ही करताय कशाला? तुम्ही तुमचे लोक घेऊन येणार, ते स्मार्ट मीटरवाल्याला काय घेऊन यायचं संबंध तुमच्यासोबत?
जे मीटर काय बदलायचे ते भरायलाच आहे.
तुमच्यासोबत तुम्ही त्याला घेऊन त्याच्या त्याच्याकडे तुम्ही त्याला टेंडर मिळालेलं आहे, ते त्याच्या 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 पद्धतीने बसवेल.
ज्यांचे डाऊटफुल मीटर आहे, जे डाऊटफुल मीटर आहे तेवढेच बदलतो आपण, बाकीचे नाही बदलत, कुठलं बदलत.
सर आम्हाला म्हणणं काय, सर आम्ही तुमच्या कामाचा रिस्पेक्ट करतो, चुकीच्याला चुकीच ठेकेदाराला मीटरवाल्याला तुम्ही इथून पाठवा, नाही तिथून पुढे तुम्ही करू नका.
आमचंच काम करतो नाही. मीटरवाले मीटरवाले मीटर ऐका ना, मीटरवाला एक पण बदलत नाही मीटर.
माझी तुम्हाला मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
मीटर जे डिफॉल्ट मीटर आहे.
माझं म्हणणं का तुम्ही स्मार्ट मीटर आज एम एस सी बीच्या वतीनं कसबा परिसरामध्ये मीटर चेकिंगची त्यांनी मोहीम राबवली, त्या मोहिमेचा आम्ही स्वागतच करतो करतो, पण त्या मोहिमेबरोबर त्यांनी काही ठेकेदार सोबत घेऊन ते जे मीटर डिफॉल्ट आहे चुकीने किंवा त्या जुने मीटर आहेत जे इथं आज सगळं पाहतो आपण, सगळं गोरगरीब हातावर काम करणारे लोक या कसबा परिसरामध्ये राहतात आणि यांचं जर तुम्ही ते मीटर बदलून तुम्ही त्या ठेकेदाराच्या हट्टापायी त्याच्यासाठी जर तुम्ही येऊन ही कारवाई करत असाल तर त्याला आमचा विरोध आहे. आम्ही का एक महिना झाला असेल की पाथर्डी शहराची जी एक सर्वपक्षीय स- समिती केली, त्या समितीने या स्मार्ट मीटरला सगळ्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच विरोधाचा धागा पकडून आज आम्ही इथं येऊन जी काही आता त्यांनी जी मोहीम चालू केली होती मीटर चेकिंगची, त्या मोहिमेला आमचा विरोध नाही, पण त्या मोहिमेमार्फत त्या ठेकेदाराला सोबत घेऊन ते स्मार्ट मीटर बसवत होते, त्याला आमचा कडाडून विरोध राहणार आहे. आणि ही टीम ही कारवाई पूर्ण शहरात चालू आहे, म्हणून मला सगळ्या नागरिकांना, पाथर्डी शहरातील नागरिकांना नम्रतेची विनंती करायची, आवाहन करायचंय की जर असं कुठं काही आलं असेल की ते मीटर चेकच्या नावाखाली स्मार्ट मीटर बसवत असतील तर आपल्या भागातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक आहेत त्यांना आपण लगेच त्वरित कळवावे आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व येऊन त्या मोहिमेचा मोहिमेला थांबू आणि येणाऱ्या काळात जे आम्ही सगळ्या शहरवासियांसोबत आहेत, जिथं जिथं स्मार्ट मीटर असतील तिथं तिथं आम्ही त्यांना विरोध करायला आमची सगळी समिती जी सर्वपक्षीय समिती आहे ती आम्ही तिथं नक्की येणार.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.